परिपाठाअंतर्गत आजचे पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी हे पुस्तक वाचलं. ह्या पुस्तकाचे नाव आहे झाडाला फुटले पाय. ह्याचे लेखक आहे, ह्याचे कवी आहेत लक्ष्मण खेडकर. हे पुस्तक खूप छान आहे आणि ह्याचे पेजेस आहेत 16. ह्याची किंमत आहे 30 रुपये. हे पुस्तक खूप छान आहे आणि ह्या पुस्तकातली छान गोष्ट म्हणजे हे पुस्तक कवितेचे आहे. ह्या पुस्तकातली एक कविता मला फार आवडली, ती म्हणजे आत्याचं घर. मी ते कविता तुम्हाला सांगते. आत्याच्या गावाला घरावर घर, आत्याचं घर सगळ्याच्यावर. आत्याच्या घरी बिंधुराची चूल, इंग्रजी शाळेला जातं आत्याचं मूल. चार चार भाज्या जेवताना ताटात, आत्याचं नवरा पण सुटाबुटात. आत्याला नेसायला चमचम साडी, आत्या एटीत फिरायला चारचाकी गाडी. धुनी भांडी करायला मोलकरीण बाई, आत्याच्या घरी मला करमत नाही. मी पण माझ्या आत्याच्या घरी जाते तेव्हा मला तिथं करमतं, पण ह्या कवीला आत्याच्या घरी का करमत नाही हे मला ह्या कवितेतून कळालं. आणि ह्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक चित्र दिलेलं आहे झाडाचं आणि त्या झाडाच्या जडं पाहून मला असं कळालं की ह्या जडं झाडाचे पाय आहे आणि ह्या जडामुळंच झाडाला फुटले पाय हे नाव त्या कवीला सुचलं असं मला कळालं. आणि ह्या पुस्तकाच्या मागे डॉक्टर निशिगंधा वाड ह्या ताईचं पण फोटो दिलेला आहे आणि लक्ष्मण खेडकर ह्या सरांचं पण फोटो दिलेला आहे. आणि थोडी टप्प्यामध्ये एक कविता, यामध्ये एक छोटीशी माहिती पण दिलेली आहे. हे पुस्तक जर तुम्हाला कुठं पण म्हणजे तुम्हाला कुठं पुस्तक घ्यायला गेले तर तुम्हाला भेटलं तर नक्की घ्या. हे पुस्तक खूप छान आहे. धन्यवाद.